ईश्वरपूर नगरपरिषद मतदान दरम्यान दोन्ही गट आले आमने-सामने, जयंत पाटलांकडून विरोधकांवर टीका. SANGLI च्या ईश्वरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आता चुरशीने मतदान पार पडत आहे. मतदानादरम्यान महायुती व राष्ट्रवादी विकास आघाडीचे कार्यकर्ते आमने-सामने आल्याचा प्रकार घडलेला आहे. ईश्वरपूरमधील जिल्हा परिषद केंद्रशाळा नंबर 1च्या परिसरात हा प्रकार घडला आहे. मतदान केंद्राबाहेर असणाऱ्या बूथवर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती, तर घटनास्थळी मोठा पोलीस फौजफाटा देखील दाखल झाला होता. महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते देखील दाखल झाले होते. मात्र पोलिसांनी या ठिकाणाहून जमावाला पांगवले, त्यामुळे या ठिकाणी असणारा तणाव निवळला. पण खबरदारी म्हणून पोलिसांकडून या ठिकाणी आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या प्रकरणावरून जयंत पाटलांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याने गुंडांना निमंत्रण देण्यात आल्याची टीका होते आहे.
ईश्वरपूरमध्ये आणि आष्टामध्ये फार चांगलं वातावरण, उत्साहाचं वातावरण आहे. समोरच्यांच्या पायाखालची वाळू हल्ल्यामुळे अनेक गुंडांना निमंत्रण त्यांनी दिलेलं आहे. तुम्हालाही फिरताना इथं दिसतील की अनेक बाहेरचे गुंड आणि वेगवेगळे लोक आणून प्रत्येक बूथवर उभा करण्याचं काम झालंय. पोलिसांना आम्ही मागणी केलेली आहे की या गुंडांपासून जनतेचं संरक्षण त्यांनी समर्थपणाने करावं. मला खात्री आहे की या दोन्ही नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमची आष्ट्याला जी विकास आघाडी आहे, आष्टा शहर विकास आघाडी, हे 100% विजयी होतील.
काल काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत धमकी देतानाचे विरोधकांचे. परत आता पण मगाशी वादावादी पण मोठ्या प्रमाणात झालेले आहे, पैशाचं वाटप पण झालेलं कळते असं.
आष्ट्यात सुद्धा भानामतीचा प्रकार झाला आहे, लिंबू आणि भंडारा उधळायला लागले.
आष्टा शहरात भानापतीचे प्रकार झालेले मी सकाळी ऐकलं. रात्रभर फिरून लिंबू टाकणे आणि बाकीच्या गोष्टी करणे हे कार्यकर्त्यांच्याही निदर्शनाला आलं. आपण आष्टा शहर कोणत्या दिशेने न्यायचं ते आता आष्टीकरांनी ठरवायचं आहे. शिक्षणाकडे, प्रगतीकडे न्यायचं का वेगळ्या दिशेनं न्यायचं हे ठरवतील ते, मला खात्री आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणूक आयोगाबद्दल तीव्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli, Ishwarpur.